नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नामस्मरण हे भक्तिमार्गाचे मुख्य साधन. रिंगणे देवा शिलाविहारला गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी साजरी. नगर. परमार्थात नुसती ध्यानधारणा पुरेशी नसते. ध्यानाने मनुष्य अलिप्त होतो, त्यामुळे स्वभाव कठोर बनतो. नामधारणा केली की मनुष्य प्रेमळ बनतो. ध्यानधारणाबरोबरच थोडा वेळ नामस्मरण करीत जा. नामस्मरणाने भगवंतांचे प्रेम उत्पन्न होते. नाम हे निष्ठेने आनंदाने घ्या. नामस्मरण हे भक्तिमार्गाचे मुख्य साधन आहे, असे विवेचन हबप सुंदरदास रिंगणे देवा यांनी केले. सावेडी उपनगरात शिलाविहार येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी श्रींच्या मूर्तीस पहाटे रुद्राभिषेक करण्यात आला. पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी फुले अर्पण करून रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम नाम घोषित करीत आरती होऊन पुण्यतिथी साजरी करण्यात आली. श्री रिंगणे देवा यांनी महाराजांच्या चरित्र ग्रंथातील नामाचे महत्त्व विशद केले. ते म्हणाले, आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे भगवंताचे नाव आहे. त्यामुळे आपली वृत्ती नामामध्ये गुंतवून ठेवावी. नाम घेतल्याने श्रद्धा दृढ होते. अखंड नामस्मरण हेच भगवंत प्राप्तीचे साधन आहे. यावेळी हबप सखाराम पंडित यांनी देखील गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रग्रंथ यामधील आढावा घेऊन मनुष्याच्या जीवनात असणारे प्रारब्ध कर्माचे फळ, सुखदुःख का भोगावे लागतात यावर उदाहरणाचे दाखले देत ते भोगत असताना नामाचे अनुष्ठान ठेवावे तसेच नामाचे महत्त्व या विषयावर प्रवचन केले. दुपारी भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. महाआरती महाप्रसादाने एक दिवसाची पुण्यतिथी उत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी हबप सुंदरदास रिंगणे, सौ रेखाताई रिंगणे, प्रसाद देवा, अशोक मुळे, ब्रह्मचैतन्य सेवाभावी मंडळाचे सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रसिद्धीकरिता विजय मते, फोटो मजकूर. शिलाविहार येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी महाआरती करताना सुंदरदास रिंगणे, अशोक मुळे, सौ रेखाताई रिंगणे उपस्थित होते.